नमस्कार मित्र हो, अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जेवढे गावं आहेत तालुक्यामध्ये, तर त्या प्रत्येक गावामध्ये एक एक सरपंच आहे आणि त्या गावचा विकास काहीच होईना. तर तो विकास का होत नाही, कुठं थांबतो, हे बघण्यासाठी विसरू नका पटलं तर घ्या हे चॅनल. नमस्कार मित्र हो, पटलं तर घ्या या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, गावोगावी जे रस्ते आहेत, हे रस्ते प्रत्येक सरपंच झाला म्हणजे ते रस्ते भरून टाकायचे, दुसरा सरपंच आला 5 वर्षांना म्हणजे ते रस्ते भरायचे. असं करता करता रस्ते उंच झालेले आहेत आणि ज्या रस्त्यावर वाड्यातलं पाणी येत होतं ते वाडे खाली गेले, रस्ते वरी आलेले आहेत. खेड्यापाड्यात पहा, ज्याचे घरं रस्त्यावर होते त्याच्या दारारोख चौकटी लोक, दरवाजाच्या अर्ध्यामध्ये लोक, त्या रस्त्याची माती आलेली आहे. मग वाडा राहिला नाही, वाडा शेवटी बुजून टाकायचं काम पडलं. मग असा कोणता सरपंच या लागला की त्या सरपंचानं गावचा रस्ता उकरला बा, बाहेर नेऊन टाकला, गावचे रस्ते व्यवस्थित केले, असा एकही बी सरपंच नाही. फक्त वाड्यातलं पाणी वाड्यातच जिरा लागले आणि वाडे बुजून चाललेत, रस्त्यावरचं पाणी वाड्यामध्ये चाललं आहे. आता त्या रस्ते उंच झाल्यामुळं लोकांचे जे पत्राचे छपरं आहेत त्यांना वाहनं तडायला आले, गावात वाहनं यायला अडचण जायला लागली, शिमटाचे वाहनं येईनत, लोकांना घरं बांधायचे इटीचे याचे त्याचे त्याचे वाहनं आतमध्ये गावामध्ये काही येईनत, सगळ्या अडचणी व्हायले. आणि त्याच्यामुळं गावात काय व्हायले, भांडणं व्हायले, तंटे व्हायलेत. थोडंसं वाहनाचा धक्का लागला म्हणजे हे आमचं नुकसान झालं, ते आमचं नुकसान झालं, हे लोक भांडतात आणि त्या घरावाल्याचं नुकसान भरपाई करून त्या वाहनाला द्यावं लागते. मग तुम्ही मला सांगा की रस्ते भरायचं प्रत्येकाला समजायला लागले आणि रस्ते उकरून बरोबर करून न्यायचं कोण्या सरपंचाला का समजेना? रस्तेच्या रस्ते, रस्त्यात जी पाईपलाईन होती ती आता जवळजवळ एक पुरुषभर पाईपलाईन खोल गेलेली आहे. म्हणजे जो सरपंच आला त्याच्यावर थर टाकला, गिटी मुरून टाकला, दगड टाकले, पुन्हा दुसरा सरपंच आला, पुन्हा त्यानं टाकलं आणि असं करता करता ती पाईपलाईन एक म्हणजे 5-5 10-10 फूट खोल गेलेली आहे. मग आता हे रस्ते व्यवस्थित कोण करायचे? शासनाच्या बी लक्षात येईना, गावाच्या गावं रस्त्यानं भरायला लागलेत, मग हे रस्ते उकरून टाकायचे, गावाचे रस्ते बरोबर करायचे. हे जर काम जर केलं शासनानं ते लई चांगलं आहे. तुमचं गाव किती मिळून आलं ते पहा बरं. तुमच्या गावात गोळ्या बाळ्या होत्या, लोकांनी बुजून आणल्या, रस्ते रस्ते होते, रस्त्याला अडचणी झाल्या, रस्ते उंच झाले. जे घरातले काही जे जमिनीबरोबर पहिले ओटे होते, दगडाचे ओटे, त्या ओट्यावर जे खांब होते त्या खांबावरती उटाळे, खांबाजवळ उटाळे होते, ते उटाळे रस्त्यात बुजून गेलेले, त्या उटाळ्याच्या वरी रस्ते येऊन गेले. म्हणजे ओटा हा इतका मेहनतीने केला, तो ओटा जमिनीच्या आत गेला आणि ओट्याच्या वर जमीन आली आणि सिमेंटचे रस्ते म्हणा, डांबर म्हणा गावात किंवा फरची बसवून म्हणा, हे लई उंच आलेले आहे. याला कोण आहे कारणीभूत? तुम्ही सांगा आता कोण कारणीभूत आहे? हां, एकाने एका तिकडे मुरुम टाकला म्हणजे पुन्हा इकडे एक मुरुम टाकतो, यानं मुरुम टाकला त्यानं दुसरा मुरुम टाकतो, असं मुरुमानेही घर भरायला लागले, गाव भरायला लागले. हां, सरपंच येईन कोणता असा की जो गावचा खास विकास करल, रस्ते उकरून बरोबर करल, असा कोणी सरपंच नाही. निवडणुकीच्या वेळेस फक्त जातीपातावर बघतात आणि दारूच्या भरोश्यावर निवडणूक लढतात. ज्याच्याजवळ पैसा आहे ते दारू वाटतो आणि गोरीगरीब त्याला निवडून देतात आणि गावचा सत्यानाश करून टाकतात. हे तुम्हाला आम्हाला कळत नाही का? हां, पण आता यानंतर पक्क लक्षात घ्या की येणारा सरपंचसुद्धा आपल्याला निवडून द्यायचा असेल तर रस्ते उकरून येणारा आणि गावातले रस्ते बरोबर करणारा सरपंच निवडून द्यायचा आहे, बाकी आणि तर कोणाला निवडून द्यायचं नाही. हो, आणि प्रत्येक ह्याच्यात प्रत्येक सरपंच तो खाण्याचेच मागे आहे, खाण्याचेच मागे आहे, पण गावचा विकास काही नाही. हा रस्ते उकरा, रस्ते बरोबर करा, दगडाचे करा ना रस्ते, पण बरोबर करा, नाल्या बरोबर करा, सगळं व्यवस्थित करा ना, म्हणजे त्या गावात चांगलं राहील. आता पहिले रस्त्यात लोकांचे लग्न होत होते, आता लग्न होत नाहीत, लोक जेवायला बसत नाही, म्हणजे घाणेरडे लक्ष रस्ते झालेले आहेत. तर हे रस्ते उकरण्याचं काम, वाड्यातलं पाणी बाहेर आणण्याचं काम आणि लोकांचे ओटे दबू नये हे काम, असं व्यवस्थित काम करा. चार चौघा मिळून हे करा आणि कामाला लागा. धन्यवाद मित्र हो. व्हिडिओ जर चांगला वाटला असेल, तुमच्या गावात ही समस्या असेल तर नक्कीच शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.